आठव्या दिवशी कंप्लीट होते एक आठवडा.
बरं, पण वार सातच आहेत ना, मग आठ आठ का म्हणजे त्याला आठवडा का म्हणायचा?
आठवडा म्हणजे की शनिवारी एक आठवडा पूर्ण होत नाही.
म्हणजे हां, किती दिवस होते शनिवारपर्यंत?
शनिवारपर्यंत 7 व्हायला पाहिजेत, म्हणजे की 7.
हं, हां.
रविवार जर आला म्हणजे की रविवारी जर आपण आलो म्हणजे की उठलं म्हणजे की आठवडा पूर्ण झाला, म्हणजे की ती आठवा दिवस सुरू झाला.
हं, हं. अच्छा, असं आहे का? मग जबर एकदा सोमवारपासून सांग बरं एकदा, मंगळवार, सोमवार, मंगळवार असं. सोमवार एक, मंगळवार दोन असं. हां, सोमवारपासून सुरू झाला.
रविवारला एक, रविवारला एक, सोमवारला 2, मंगळवारला 3, बुधवारला 4, गुरुवारला 5, शुक्रवारला 6 आणि शनिवारला 7.
हां, रविवारला एक. हां. हं, हं, हं.
रविवारी पुन्हा आठवा दिवस सुरू होते ते.
सुरू होते म्हणजे रात्रच्या 12पासून, बरोबर आहे का?
हा, रात्रीचे 12 AM.
त्याच्यामुळं काय म्हणायचं आपलं? हां, 12 AM, good. म्हणजे
त्याला ही म्हणजे हा आठवडा
आठवडा. हां, त्याच्यामुळं आठवडा असं म्हणतात, म्हणजे सुरू झाल्याला.
रविवारी सुरू होते आणि त्याच्या पुढचे 12 तासानंतर 8 दिवस कंप्लीट होते.
हां. हां, छान, गुड. चल, टाळ्या वाजवा एकदा सगळे. छान.